श्री शांतिनाथ दिगंबर जैन मंदिर, शांतिनाथ नगर, साक्री रोड, धुळे. श्री शांतिनाथ दिगंबर जैन मंदिराचे पंधरावी वार्षिक सर्वसाधारण सभा खेळीमेळीच्या वातावरणात संपन्न. आज दिनांक अकरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी रविवारी दुपारी एक वाजता अध्यक्ष विजय जैन यांच्या अध्यक्षतेखाली श्री शांतिनाथ मंदिर ट्रस्टची पंधरावी वार्षिक सर्वसाधारण सभा ही खेळीमेळीच्या वातावरणात संपन्न झाली, ज्यात प्रामुख्याने या सभेत एकूण आठ विषयांवर चर्चा करण्यात आली, ज्यात प्रामुख्याने मागील वार्षिक सभेचे इतिवृत्त वाचून कायम करणे, न्यासाच्या पूर्ण झालेल्या कामकाजास आर्थिक वर्षाच्या जमा खर्चास मंजुरी देणे व ऑडिटरची नेमणूक करणे, वर्ष दोन हजार चोवीस पंचवीसचे अंदाजपत्रक मंजूर करणे, पर्युषण पर्वाच्या संभाव्य खर्चास मंजुरी देणे, भंडार व्हेरिफिकेशनला मान्यता देणे, जैन भवन विषयी चर्चा करणे, कार्यकारिणीचा कार्यकाळ पूर्ण झाल्यामुळे जुन्या संचालकांचा राजीनामा स्वीकारून नवीन कार्यकारिणीच्या संचालकांची निवड करून त्यांना पुढील कार्यभार सुपूर्द करणे व अध्यक्ष यांच्या परवानगीने आयत्या वेळच्या विषयांवर चर्चा करणे अशा एकूण आठ विषयांवर या ठिकाणी चर्चा करण्यात आली. त्याचबरोबर सध्या चातुर्मास सुरू असून या ठिकाणी भव्य स्वरूपात श्री शांतिनाथ दिगंबर जैन मंदिर शांतीनगर धुळेच्या वतीने चातुर्मास निमित्त या ठिकाणी महाराजांचे भव्य स्वरूपात स्वागत करण्यात आले. तर यावेळेस या ठिकाणी या सभेत मोठ्या संख्येने सभासद वर्ग देखील उपस्थित होता. यावेळी श्री शांतिनाथ दिगंबर जैन मंदिर शांतीनगर धुळेचे अध्यक्ष विजय जैन, उपाध्यक्ष किशोर अजमेरा, सचिव प्रवीण ठोलिया, सहसचिव राजेंद्र अजमेरा, कोषाध्यक्ष अनुज कुमार जैन, कार्यकारिणी विश्वस्त गिरीश जैन, सागर जैन, संदीप जैन, महिला पदाधिकारी सौ कल्पना विजयकुमार जैन व मार्गदर्शक सल्लागार श्री एस के जैन, संतोष पाटणी आदी सर्व पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत सदर ही बैठक खेळीमेळीच्या वातावरणात संपन्न झाली.
जैन, अध्यक्ष श्री शांतिनाथ दिगंबर जैन, शांतिनाथ नगर. अ, या संस्थेला आज पंधरा वर्ष झाले. ही पंधरावी वार्षिक सर्वसाधारण सभा या ठिकाणी घेण्यात आली आणि या ठिकाणी जे विषय होते की नवीन एक अ, कार्यकारिणी जी आहे ती निवडायची आहे आणि मग त्याच्यामध्ये जे विषय घेतलेले होते त्याप्रमाणे या ठिकाणी सर्व विषय अतिशय चांगल्या पद्धतीनं खेळीमेळीच्या वातावरणात आम्ही घेतले आणि सर्वांनी कोणत्याही प्रकारचा अ, विरोध न करता या ठिकाणी सर्वांनी सानुम अ, सर्वानुमते अ, सर्व म- विषय जे आहेत ते खेळीमेळीच्या वातावरणात अ, त्यांना अ, पूर्ण दिली, मान्यता दिली.
यावर्षी भाग्य असं आहे आमचं या मंदिराचं की या ठिकाणी आचार्य पवित्र सागरजी महाराज यांचे दोन शिष्य, एक मुनिश्री एकशे आठ प्रभाव सागर आणि मुनिश्री एकशे आठ प्रभा प्रभात सागर यांचं आगमन झालेले. त्यांच्या सानिध्यात या ठिकाणी चातुर्मासाचा कार्यक्रम जो आहे तो अतिशय उत्साहाने पार पाडतोय. तर त्यांचा आशीर्वाद या ठिकाणी आहे, सभेला पण आहे. तर त्या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीनं हा चातुर्मास पार पडावा अशी माझी इच्छा आहे.